सुवर्णनगरी जळगावमध्ये प्रसिद्ध असलेले रतनलाल सी. बाफना ज्वेलर्स यांच्यातर्फे तीन दिवस फर्स्ट लुक या नाविन्यपूर्ण प्रदर्शनीचे आयोजन जळगाव शहरातील ओंकार लॉन येथे सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुले आहे. आकर्षक दागिने डिझाईनसोबत नाविन्यपूर्ण कलात्मक डायमंड तसेच सुवर्णप्रेमींना या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन रतनलाल सी. बाफना ज्वेलर्सचे संचालक सिद्धार्थ बाफना यांनी केले आहे. नेमकं ते या बाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
अ, आम्ही नवीन सीझनसाठी जे कलेक्शन आणले आहे अ, त्याचे आम्ही एक प्रिव्ह्यू ठेवलं आहे आणि आम्ही आमच्या सगळ्या कस्टमरांसाठी हे तीन दिवसाचं एक्झिबिशन इथे ओंकार लॉन्सला कावेरी रत्नावली चौकला करताय. यात आम्ही नवीन पा पाच कलेक्शन्स आणले आणि ते कलेक्शन्स आम्ही आज कस्टमरसाठी लॉन्च करतो आहे.
या मध्ये कुठले कुठले कलेक्शन आणले, याचं काय वैशिष्ट्य आहे नेमकं?
आम्ही याच्यात पाच कलेक्शन्स आणले. तर मेटल अँड मेटल कलेक्शन म्हणजे की मेन्ससाठी डायमंडमध्ये, प्लॅटिनममध्ये आणि गोल्डमध्ये मेन्स ज्वेलरी आहे, मेन्स ॲक्सेसरीज आहे आणि आम्ही एक मिनी एडिट करून अ, लहान मुलांसाठी एक कलेक्शन आणलं आहे किड्ससाठी. अ, तिसरा कलेक्शन आमचा the feather light collection आहे. त्यात आम्ही लाईट वेट ज्वेलरी एटीन कॅरेटमध्ये आणि बावीस कॅरेटमध्ये लाईट लाईट वेट ज्वेलरी आणली आहे. आणि आमचा एक रॉयल रिवायवल कलेक्शन आहे, त्यात आम्ही अँटिक डिझाईन्सवर एक मॉडर्न ट्विस्ट दिलेला आहे. तो आमचे आमचे चार कलेक्शन्स आले आणि पाचवा आमचं कलर कोड कलेक्शन आहे. कलर कोड कलेक्शनमध्ये आम्ही डायमंड, पोलकी आणि जेमस्टोन ज्वेलरी याचा एक खूप चांगला मिक्स आणलेला आहे.
अ, सिद्धार्थजी, अ, आपले जेवढे कलेक्शन्स आहेत ते महिलांच्या अ, दृष्टीने सर्वात जास्त कलेक्शन आहेत.
दादा,
अ, पुरुषांच्या ह्याच्याने कमी कलेक्शन असतात. या प्रदर्शनामध्ये पुरुषांसाठी काही नाविन्यपूर्ण आपण कलेक्शन आणलेत का?
हो, पुरुषांसाठी आम्ही अ, जे रेग्युलर चेन्स आणि ब्रेसलेट्स आणि अंगठीज असतात अ, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही अ, बाले आणले आहे. अ, आम्ही प्लॅटिनममध्ये, डायमंडमध्ये ॲक्सेसरीज आणली आहे, वॉचेस आहे, बेल्ट्स आहे, कफलिंग्ज आहे, टायपिन्स आहे, गॉगल्स आहे. हे सगळे आम्ही अ, पुरुषांसाठी आणलेले आहे.
आर सी बाफनाकडून आपण काय आवाहन करणार आपल्या ज्वेलर्सकडून?
अ, आम्ही फक्त इतकंच आवाहन करत आहे की जितकं प्रेम अ, आमच्या अ, जळगावकरांनी आम्हाला दिलेलं आहे अ, ते पुढेही अ, देत राहो, अ, हीच आमची अपेक्षा आहे.
Thank you.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.